सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
निफाड तालुक्यात द्राक्ष काढणी हंगाम सुरू झाला आहे. द्राक्षांच्या पॅकिंगनंतर उरणाऱ्या द्राक्षमण्यांना योग्य बाजारभाव मिळण्यासाठी शेतकरी बांधवांनी त्यांचे द्राक्षमणी शेतावर विक्री न करता बाजार समितीच्या अधिकृत खरेदी विक्री केंद्रावरच विक्रीसाठी आणावे, असे आवाहन लासलगावचे बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी खानगाव नजीक व उगाव येथील द्राक्षमणी लिलाव शुभारंभाच्या प्रसंगी आपले मत व्यक्त केले आहे. प्रारंभी क्षीरसागर यांचेसह इतर मान्यवरांच्या हस्ते द्राक्षमणी क्रेटस विधिवत पूजन देखील यावेळी करण्यात आलं आहे. खानगाव नजीक केंद्रावर मुहूर्तावर धनंजय मोरे यांचा द्राक्षमणी रुपये 35 प्रति किलो या दराने विक्री झाला आहे. सायंकाळपर्यंत 570 द्राक्षमणी क्रेटसची आवक या ठिकाणी झाली आहे. तसेच उगाव केंद्रावर मुहूर्तावर सुदाम क्षीरसागर यांचा द्राक्षमणी रुपये 21 प्रति किलो या दराने विक्री झाला आहे. सायंकाळपर्यंत 126 द्राक्षमणी क्रेटसची आवक या ठिकाणी झाली. याप्रसंगी बाजार समितीचे उपसभापती गणेश डोमाडे यांसह बाजार समितीचे सर्व संचालक, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, त्यासोबत त्यांचे संचालक यांसह सर्व परिसरातील शेतकरी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी आसिफ पठाण, लासलगाव.
आज उगाव येथे व खानगाव येथे मनी मार्केटचा शुभारंभ करण्यात आला. निश्चित त्या द्राक्ष उत्पादकांच्या दृष्टीने मनी मार्केटही तेवढंच द्राक्ष इतकंच महत्त्वाचं आहे डॉक्टर. तर या मनी मार्केटमुळं व्यापाऱ्यांना पण एक ठिकाणी माल उपलब्ध होतो, शेतकऱ्यालाही निश्चित फायदा या ठिकाणी होत असतो. शेवटी स्पर्धेमध्ये दोन पैसे मिळायला शेतकऱ्यांना या ठिकाणी संधी असते. जवळपास 19 वर्षापासून उगाव मार्केट आणि या ठिकाणी चालू आहे. मोठ्या प्रमाणात उलाढाल या मनी मार्केटची ही या ठिकाणी होत असते आणि भविष्यात पण अशाच पद्धतीने उलाढाल होऊन शेतकऱ्यांना या ठिकाणी निश्चित चांगला फायदा या ठिकाणी होईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.